हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही मी तुम्हाला एक कॉमेंट कालचेच व्हिडिओचं आणि एक ईमेल अमेरिकेत राहणारे आपले मुलांनी पाठवलेला वाचून दाखवणार आहे. नंतर आपण त्याच्याबद्दल बोलू पण. आणि ह्याच्याशिवाय कुठल्याही विदेशात कुठल्याही कंट्रीमध्ये राहणारे आपल्या मुलांना माझी एक रिक्वेस्ट आहे, तिथली काय परिस्थिती आहे, आपले मुलांनी तिथे यावं का किंवा येताना काय तयारीनं यावं, म्हणून सध्या परिस्थितीची आहे तसं प्लीज कॉमेंट्समध्ये लिहा. हां, प्लीज कॉमेंट्समध्ये लिहा, म्हणजे आपले सगळे व्ह्युअर्स तर बघतील. Am I okay? आता ही कॉमेंट आहे कालचेच व्हिडिओला आलेली, तुम्ही पण बघू शकता. दोष देऊ नये, एकट्याने जगायची तयारी ठेवा. हं, मुले विदेशात आहेत ते ह्याच्यावर आपण आलेली कॉमेंट आहे. तुमच्याकडे तो व्हिडिओ तुम्हाला मिळाला नसला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण देते. हे कॉमेंट लिहिले अपर्णा कामत ह्या मुलीनं. गोड मुलगी असावी. काकू, तुमचा पहिला व्हिडिओ पाहिला तेव्हा I felt there are lot of people in India who don't know about life in USA. आईवडिलांना अमेरिकेत आणणं ही सोपी गोष्ट नाही. Medical insurance which is very costly. ती म्हणतीये आईवडिलांना आणणं तिथे सोपं नाही आहे, मेडिकल इन्शुरन्स खूप कॉस्टली आहे. But I am happy to see that video is full of positivity. People go out in search of work. Everyone cannot stay in India. I feel it is important to remain connected with our roots. आई वडिलांसाठी जेवढं जमेल तेवढं करणं माणसानं करायला पाहिजे असं तिचं म्हणणं. आणि ती म्हणतीये अमेरिकेत संस्कार नाही हे एकदम चूक आहे. अमेरिकेत सुद्धा आपल्या फॅमिलीसाठी अमेरिकन लोकंसुद्धा खूप काही करतात हे तिचं म्हणणं आहे. आणि तिनं सांगितलंय अमेरिकेत आईवडिलांना घेऊन येणं हे काही एवढं सोपं नाही आहे, का म्हणजे मेडिकल खूप कॉस्टली आहे असं तिचं म्हणणं आहे. आणि हे दुसरं मेल आहे, हे खूप जरासं पचायला अवघड असल्यासारखं, म्हणजे वाईट वाटते. हा, हे बघा, तो मुलगा लिहितो. हे एका मुलाचं आहे, त्या मुलीनं लिहिलेला होता, हे मेल मुलाचं आहे. Hi ma'am, I also came to Canada in 2023 as a student. Believe me, Canada is the worst place to live. Crime is high, drug addicts, no law for criminals, police and government authorities harass common people despite taking action on criminals. I came here with a dream that I would make good amount of dollars, but the reality is it is too hard to afford monthly rent and food for myself. Racism is on peak, especially for Indians. If someone is planning to come to Canada, my advice is do not waste your money. Canada is a nightmare disaster. I am stuck in this bloody country. I cannot return because I have spent 30 lakh rupees. Till I do not make 30 lakhs, I cannot move back to India. There are no jobs here. People are living a debtful lifestyle on credit cards. Do not come to Canada. If today I get 30 lakh rupees, I promise I will get my tickets to India and move back the very next day. बघा कसं वाटते. हां, हा मुलगा म्हणतो 2023मध्ये तो कॅनडाला गेला खूप स्वप्न घेऊन, पण त्याची स्वप्न सगळी धुळीत मिळालीत. तो म्हणतो तिथे क्रिमिनल्स आहेत, इंडियन्सबद्दल पार्शालिटी चालले. तो डॉलर्स कमावण्याचे आशेनं गेला, पण त्याला त्याचं राहण्याचं खर्च आणि खाण्यापिण्याचं खर्चसुद्धा भागवणं अवघड आहे. पण तो का तिथे अजूनही राहिला आहे, म्हणजे त्यानं 30 लाख रुपये खर्च केलेले आहेत. त्यामुळे त्याला ते 30 लाख रुपये मिळाले की लगेच दुसऱ्या दिवशी तो म्हणतो, मी इंडियाची तिकीटं घेणार आणि इंडियात येणार.
त्यामुळे परत माझी रिक्वेस्ट आहे, विदेशात कुठल्याही देशात राहणारे आपले मुलांना तुम्ही तिथली जरा सत्य परिस्थिती कॉमेंटमध्ये लिहून पाठवा, म्हणजे आपले व्ह्युअर्सांना कळेल. का म्हणजे मुलांनो, आम्हाला वाटते तुम्ही तिथे खूप आनंदात आहात. का म्हणजे तिथे खूप स्वच्छता आहे, भरपूर पैसा आहे, सुख आहे असं आम्हाला वाटते. आणि तुमच्याकडे 4-5 महिने राहून आलेले तुमचे पालक इथे येऊन एवढं गुणगान गातात तिकडचं, तर ऐकून आपले सर्व मुलांना वाटते मलाही foreignला जायचं आहे. ते तिथलं कौतुक करणं थांबतच नाहीयेत. ऐकणारा माणूस कंटाळतो, पण ते काही तर गुणगान करून थकत नाहीत. त्यामुळे हे दोन मुलांचं बघून वाचून मला जरासा डाऊट येतो सगळ्यावर. म्हणून माझा अगदी रिक्वेस्ट आहे, तुम्ही गाईड आहात आत्ता विचारणारे मुलांना, त्यामुळे तिथली सत्य परिस्थिती काय आहे ह्याचं कॉमेंट्समध्ये लिहा. तुम्ही मला ईमेल करण्यापेक्षाही कॉमेंट्समध्ये लिहा, म्हणजे सगळे व्ह्युअर्स वाचतील आणि त्यांना सत्य परिस्थितीची जाणीव होईल. मला का नाही हे कॉमेंट आणि हा ईमेल तर मला खूप टचिंग वाटला हो, हां, खूप टचिंग वाटला. आपले सर्वांना काय वाटते, आपली मुलं सुखात असावी, आनंदात असावी, ते भरपूर पैसे पण मिळवावे, ह्या हेतून ती जातात तिथे. तिथे त्यांना सगळं खूप सॅक्रिफाईस करावं लागते. पण आपल्याला काय वाटते, ते येताना आपल्याला हे काही चॉकलेट बॉक्स घेऊन येतात, गिफ्ट घेऊन येतात आणि असं काही फिरतात. आपल्याला वाटते खूप तिथे ते सुखात आहेत, आनंदात आहेत, पैशाचा पाऊस आहे तिथे. त्यामुळे आपल्या मुलांना पण वाटते आपण जावं, तिथे गेलं की आपण पैसा भरपूर मिळवू, अशी आशा आहे हे मुलांना. आणि आपल्याला काय, आता मी तरी कुठल्याच foreign कंट्रीला गेलेलं नाही, त्यामुळे मला तिथलं काही माहीत नाही. जे काही आमचे विद्यार्थी आहेत ते जाऊन येतात, सांगतात, भेटायला येतात. प्रत्येक जणाची आपली आपली स्टोरी असते. आणि UAEमध्ये तरी United Arab Emirates, UAE, United Arab Emirates, तिथे माझा एक विद्यार्थी मेल नर्स म्हणून काम करतो. त्यानं सांगितलेलं सांगते मी. तो इथे आलेवेळा मला येऊन भेटून जातो. तो म्हणाला, मॅडम, इथले लोकांना वाटते आम्ही तिथे काय करतो म्हणून. का म्हणजे येताना प्रत्येक जण घेऊन, हा पण येताना मला साडी घेऊन येतो, चॉकलेट बॉक्स घेऊन येतो, सगळं. मी त्याला म्हणतं, काही आणू नकोस, तू येऊन भेटून जा, मला मिळते पुरते सगळं म्हणून. तरी ही मुलं ऐकत नाही आहेत. तो म्हणालेला सांगते मी. तो म्हणाला, आम्ही इथे आल्यावर असं वागतो, सगळ्यांना वाटते आम्ही तिथे खूप छान मजेत आहोत म्हणून. तिथे आम्ही मिळेल ती कामं करतो म्हणाला. तो दवाखान्यात जायच्या आधी तिथे अरब लोक आहेत खूप श्रीमंत, त्यांच्या गाड्या मी पुसून धुवून देतो म्हणाला. त्याला मला भरपूर पैसे मिळतात, त्यामुळे मी इथे आल्यावर ते पैसे छानपैकी खर्च करतो म्हणून. त्यामुळे आपल्याला सत्य परिस्थिती जाणून घ्यायची आहे आणि मला कोणालाही डिस्करेज करायचं नाहीये. मला फक्त तिथली सत्य परिस्थिती तुम्ही जाणून घ्या जायच्या आधी. तुमच्या मनाची तयारी असली की तुम्ही दुःखी होणार नाही, एवढंच मला म्हणायचं. मी बघते बरेच मुलांना, त्यांचं स्वप्नच आहे शिक्षण पूर्ण केलं की अमेरिकेत जायचं किंवा ऑस्ट्रेलियाला जायचं. प्रत्येकाचं वेगवेगळं स्वप्न आहे. त्यामुळे परत एकदा मी रिक्वेस्ट करते, कुठलेच foreign कंट्रीजमध्ये हा व्हिडिओ तुम्ही बघत असलात तर तुम्ही तिथली सत्य परिस्थिती कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. इंग्लिशमध्ये लिहा, मराठीत लिहा, हिंदीत लिहा, चालते. We will follow you. अच्छा, ऑल the best.